नमस्कार. कणकवली नगरपंचायतीच्या वार्ड क्रमांक तेरामधील उमेदवार आणि माजी उपनगराध्यक्ष हरणे साहेब आपल्यासोबत आहेत. हरणे साहेब नमस्कार. प्रचार हा शेवटच्या टप्प्यात आला आहे. काय कशी परिस्थिती आहे इथे? तुमच्या विरोधात सर्व पक्षीय एकत्र झाले आहेत, तगडं असं आव्हान आहे, काय सांगाल?
कोणाचं आव्हान आहे? तगडं म्हणजे कोणाचं आव्हान आहे? आव्हान बिव्हान काही नाही आणि तगडं सुद्धा नाही. संपूर्ण कणकवली ही भारतीय जनता पक्षाच्या मागे आहे. आम्ही केलेली जी विकास कामं गेल्या पाच वर्षात सन्माननीय तेव्हाचे आमदार आणि आताचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे यांच्या माध्यमातून, राणे साहेबांच्या आशीर्वादातून आणि सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांच्या सहकार्याने जे पाच वर्षात गेल्या पाच वर्षात केलेली कामं तुम्ही पाहताय. आता ही रोज रोज रिपीट करणं सुद्धा फार अवघड होऊन गेलेलं आहे आणि म्हणून संपूर्ण कणकवलीकर आमच्या ह्या निवडणुकीची वाट पाहत होतं आणि ती वेळ आलेली आहे. येत्या दोन तारीखला ह्या कामाची पोचपावती कणकवलीकर दिल्याशिवाय राहणार नाही. येत्या तीन तारखेला जो गुलाल उधळेल तो आमचाच भारतीय जनता पक्षाचाच उधळेल, यात कसलीही मला कोणत्याही प्रकारची शंका वाटत नाही. त्यामुळे आव्हान नाही आणि तगडंही आव्हान नाही.
दोन्ही बाजूसून, त्यांच्या बाजूसून पण म्हटलं जातं आहे की विजय हा आमचाच आहे, गुलाल आमचाच उधळणार. दुसरी गोष्ट तुम्ही सुद्धा सांगताय, काय तुम्ही प्रचारात फिरताय, प्रचारादरम्यान जनतेचा कसा प्रतिसाद मिळतो?
तेच सांगतोय ना, आम्ही गुलाल आम्ही आणून ठेवलाय. जनतेचा प्रतिसाद एवढा मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे आम्ही आधीच गुलाल आणून ठेवलेला आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारची, मी परत एकदा सांगतो, कोणत्याही प्रकारची शंका नाही. संपूर्ण एक नंबर पासून ते सतरा नंबर पर्यंतच्या प्रभागात फक्त एकमेव एकमेव आणि एकमेव नाव आहे, ते म्हणते भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्ष.
पुढच्या पाच वर्षात तुमचं काय विजन आहे, ह्या कणकवलीचं कशा पद्धतीचा विकास करायचं विजन आहे, काय सांगा?
या बाबतीत आपण जाहीरनामा जनतेला दिलेला आहे. बरीच कामं पुढच्या पाच वर्षात म्हणजे एज्युकेशनल हब असेल, ब्रिज खालच्या ज्या ज्या गाळ्या आहेत याचं सौंदर्यीकरण असेल, गणपती साने जे नदीचे प्रवाह आहेत त्याचं ब्युटिफिकेशन असतील, स्मार्ट स्मशानभूमी स्मार्ट करणे, जशी बाजारपेठ केली तशी इतर स्मशानभूमीमध्ये एक चांगली ब्युटी आली पाहिजे, व्यवस्थित सगळी बसण्या बिसण्याची व्यवस्था झाली पाहिजे. एज्युकेशनल हब मी सांगितलं, मुडे डोंगरीचं भव्य क्रीडांगण याची संपादन प्रक्रिया सुरू झाली आहे, ते एक मोठं क्रीडांगण असेल. अशा अनेक कितीतरी बाबी आहेत ज्या आपण जाहीरनाम्यात दिल्या आहेत आणि आम तुम्हाला माहीत आहे, आम्ही जो शब्द देऊ तो पुरा करू. मागच्या पाच वर्षात जे शब्द दिले होते ते पूर्ण केले, पण त्याही पेक्षाही पूर्ण केले.
हा ट्रेलर होता, आता पाच वर्षात पिक्चरचा पहिला भाग येतोय.
धन्यवाद. तर हे होते माजी उपनगराध्यक्ष वार्ड क्रमांक तेराचे उमेदवार बंडू हर्णे साहेब. ते म्हणतायत तगडं आव्हान नाही आणि किती विरोधक एकत्र झाले तरी जनता आमच्यासोबत आहे.
चला काही जाऊया.
विजय आणि गुलाल आम्ही आणून ठेवला आहे, गुलाल आम्हीच उधळणार.